तर मग कसे आहात मंडळी? एकदम छान मजेत ना? मजेतच राहा. विठ्ठलाच्या कृपेने आज एकादशी आहे. आषाढी एकादशीच्या सर्वांना विठ्ठलमय शुभेच्छा. तुम्हाला ही एकादशी अगदी सुखाची, आनंदाची आणि भरभराटीची जावो. विठ्ठल तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो. तर मग म्हटलं दुपारचे आत्ता साधारण तीन वाजले आहेत. आज ना मला वेळ नाही भेटला सकाळपासून. भेटला, तुम्ही काय म्हणता मंडळी? भेटला असंच म्हणता का तुम्ही? मला वेळ नाही भेटला, मला ती वस्तू नाही भेटली, मला हे नाही भेटला, मला ते नाही भेटला, भेटलं असं म्हणता की मिळालं असं म्हणता तुम्ही? ॲक्च्युली माणसं भेटतात नाही का एकमेकांना, आणि वस्तू आपल्याला मिळतात किंवा सापडतात. तर हा जो फरक आहे ना आपल्या या इथे ह्या ठिकाणी सिंधुदुर्गामध्ये ना, तर मी किती ऐकलेलं आहे. अगदी कॉलेजमधली अगदी चांगली चांगली माणसंसुद्धा वस्तू मिळाल्या ना तर ते भेटल्या, भेटलं, भेटली असं म्हणतात. तुम्ही असंच म्हणता का? सवय मोडून टाका ना ती. कारण आपली काहीतरी भाषा आहे मराठी, शुद्ध मराठी भाषा असो किंवा मालवणी असो. त्या दिवशी मला ना एक मुलगी भेटलेली, तर ती कशी म्हणाली माहिती आहे? ती ना आजी ना त्या दिवशी माका म्हणाली की माका बाजारात जाऊन भाजी गावली. काय गावली म्हणता ती. तर मग मग मी म्हटलं गावली नाही तर मग ती काय म्हणणार? म्हटलं गावली काय, भेटली म्हणूक नको ती ना. म्हटलं भेटली, म्हटलं भेटणे, भेटली हा शब्द आपण कुठे वापरतो? ती म्हटलं गावंढळ भाषेमध्ये ना बरोबर बोलली. ती गावंढळ भाषेत जरी बोलली असली तरी ती आपल्या भाषेमध्ये बरोबर बोलली आहे. गावली, तिला ती वस्तू नाही गावली किंवा गावली, गावली म्हणजे मिळाली. म्हटलं तू उलट चुकीचं बोलतेस. भेटलं, भेटली, भेटला वगैरे हा शब्दच चुकीचा आहे मुळात. एखादी वस्तू जर आपल्याला मिळाली तर आपण भेटली असं म्हणायचं नसतं. गावली हे गावठी भाषेमध्ये खरोखर बरोबर आहे, मालवणी भाषेमध्ये. तर एक तर मंडळी हा जो फरक आहे ना, आजकाल ना प्रत्येकजण बोलतो काय भेटला, भेटला, भेटली. तर एकतर गावली म्हणा मालवणी भाषेमध्ये, नाहीतर मिळाली, सापडली असं बोला. मला कोणाला अक्कल शिकवण्या एवढं एवढी मी मोठी नाही आहे किंवा मला दुसऱ्यांना अक्कल शिकवण्याचा अधिकारसुद्धा नाही आहे. पण मला असं वाटतं की आपली बोलीभाषा नीट आपण बोलावी, वापरावी, असं वाटतं मला. म्हणून हा छोटासा प्रयत्न माझे विचार मांडण्याचा. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? मी बोलले ते बरोबर आहे ना, की चुकीचं बोलले? बर, मी आता जे बोलले ते बरोबर आहे की चुकीचं? मला नक्की कमेंटमधनं सांगा. तुम्ही काय म्हणता? एखादी जर वस्तू तुम्हाला मिळाली तर तुम्ही भेटली असं म्हणता, गावली म्हणता, की मिळाली असं म्हणता?